ए पहिल्या पावसात शेताची नांगरणी करताना
शेताची नांगरणी,
शेतकरी
मारायची नांगरणी.
मग
सर्व दिसत काय?
सगळे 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 दिसतात.
मारायची नांगरणी करताना
हा, मारायची नांगरणी.
स्पेशल मुंबईवरून
हो, मुंबईवर ना मशीन मागवली आहे.
स्पेशल माणसं मागवलेली.
हा काडे.
आणि विरारला साळव्यांचे पण याच्यावर पाठवून द्या आधी.
हा,
साळव्यांच्या याच्यावर मोबाईल पाठवून द्या.
काय नंबर नाही माझ्याकडे.
कशी नांगरणी करतो ते दाखवून द्या बाई.
हा,
बाई म्हणतो गावी गेलो की कामच नसतं, मग ते जातो त्याच्यासाठी. बाई पहिलं नांगरणी करता. कामाचं म्हणतं. अरे मला म्हटलं आमच्याकडे मला आहे तर तुमच्याकडे नाही तर काय करू मी.
राहुलने काढल्या म्हारय. हे म्हाराच्या शेतामध्ये घुसल्या लोकांच्या शेतात. मेले कधी नाही खणायला जा तिकडे नाही, इथे बरोबर वरबडतात. हे बघ, ह्यो तनू, ह्यो तनू काय कामाचो नाही, मगापासून नुसतं वरबडटा, एक म्हारय भेटत नाही मेल्या. आणि ह्यो आमचो राख्या सोपलेलो काय नुसतं करता बघ, तो बघ कधीपासून नुसतं वरबडता वरबडता. तो बघ राहुलाच भेटलो परत इकडे. मेल्यानं गंडावला ना वाटता. नाही भेटली भेटली, काढता काढता. हे राख्या एक तरी काढून दाखव मेल्या. ए वसाड्या, राहून दे, मला ह्यो काढता का बघून दे आधी.
तो बघ, तो किती वरबट्टा व्हिडिओ, तो किती वरबट्टा बघ जोरा जोरा, तरी पण भेटत नाही हा. ऐ ये, यो नुसतो मेलो दात काढता. यो बघ.
तनु राग काढत असत, भेटत नाही तो.
हा रोहनला भेटला एक, आता आत्ताच भेटला, किती वेळानं भेटला.